राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल म्हणजे मी हा रात्री व्हिडिओ शूट करतोय, परंतु कालच आपण समजूया, कारण हा व्हिडिओ उद्या सकाळी येणार आहे. काल राज ठाकरे यांनी पूर्ण महाराष्ट्राला आणि उद्धव ठाकरेंना एक सुखद धक्का दिला. आणि धक्का फक्त दिला नाही, तर जे त्यांचे विरोधक आहेत, उद्धव ठाकरेंचे जे विरोधक आहेत, त्यांना रात्रभर काल झोप लागली नसेल असं एक ट्विट देखील केलं. हे ट्विट काय होतं आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी कसे गेले, त्याच्या पाठीमागची इनसाईड स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. फार महत्त्वाची आणि रंजक स्टोरी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर बाकीच्या तुमच्या आजूबाजूच्या मित्रांना सगळ्यांना शेअर करा, त्यांना कळू द्या नक्की काय चाललं आहे इनसाईड आतमध्ये. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर एक शेवटची म्हणजे एक विनंती आहे आपल्या सर्वांना. मी जसं की बऱ्याच पोस्टमधून व्हिडिओमधून देखील सांगितले, एका आर्थिक अडचणीमध्ये मी सापडलो आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. या सर्वांसाठी एक डिस्क्रिप्शनमध्ये पोस्ट लिहिले, ती पोस्ट नक्की वाचा आणि ती पोस्ट वाचून तुम्हाला जे काही तुमच्या शक्ती इच्छानुसार मला मदत करायची वाटली तर नक्की मदत करा. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करेल. विषयावरती येऊया. जे काही काल घडलं सकाळचं, काल उद्धव ठाकरेंचा वाढदिवस होता, त्यांच्या मातोश्रीवरती ते उभे राहून सर्व पदाधिकाऱ्यांचे, त्यांचे नेत्यांचे आणि सगळे त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांच्या शुभेच्छा ते स्वीकार करत होते. म्हणजे सकाळची 10 सव्वा दहाची वेळ असेल. संजय राऊत त्यांच्या सामनाच्या कार्यालयामध्ये बसले होते. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि अविनाश अभ्यंकर हे राज ठाकरे यांच्या घरी आले, त्यांचं काही काम होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर राज ठाकरे यांनी बाळा नांदगावकरांच्या फोनवरून संजय राऊतांना फोन केला आणि सांगितलं की मी मातोश्रीवरती येतोय उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी. इनसाईड स्टोरी सांगतोय की ते आले ते सर्वांना माहिती आहे, पण ते कसे आले आणि काय त्याची स्टोरी तुम्हाला सांगतोय. यानंतर सामनाच्या कार्यालयात बसलेले संजय राऊत तात्काळ त्यांनी फोन उचलला, उद्धव ठाकरेंना फोन केला आणि त्यांना ही माहिती दिली की स्वतः राज ठाकरे हे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवरती येत आहेत. अर्ध्या तासामध्ये हा सगळा घटनाक्रम झाला आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये सगळ्या घडामोडी सगळ्या बदलल्या. राज ठाकरे, त्यांचे सगळे साथीदार जे बाळा नांदगावकर होते, अविनाश अभ्यंकर होते, मला वाटते नितीन सरदेसाई होते आणि अजून एक दोन त्यांचे सहकारी हे निघाले. यांचा ताफा निघाला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे राजकीय बातम्या कव्हर करणारी काही पत्रकार असतात, जे राज ठाकरेंच्या बाजूचे पत्रकार असतात, एक उद्धव ठाकरेंच्या बाजूचे पत्रकार असतात, यांना माहीत पडतं की यांचं मुवमेंट काय होणार आहे, हे आता कुठे निघणार आहेत वगैरे. पण ह्या संदर्भातली कुणालाही म्हणजे थोडी देखील माहिती नव्हती की नक्की काय होणार आहे. अचानक ज्यावेळेला राज ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा हा त्यांच्या बाहेर पडला, घराच्या बाहेर, त्याच्यानंतर पत्रकारांना समजलं की नक्की काय झाले आणि तेव्हाही माहीत नव्हते की कुठे चालले. जोपर्यंत बांद्रा सिलिंकवरून त्यांनी मातोश्रीकडे म्हणजे कलानगरच्या दिशेने गाड्या वळल्या त्यावेळेला मात्र समजले की आता हे मातोश्रीवरती चाललेत आणि पत्रकारांची पळापळ सुरू झाली. ज्या पद्धतीनं राज ठाकरे मातोश्रीवरती आले, आल्यानंतर कार्यकर्त्यांना त्यांनी मातोश्रीवरच्या कार्यकर्त्यांना भेटीगाठी घेतल्या, उद्धव ठाकरेंना भेटले आणि गुलाबाचं एक मोठा असं पुष्पगुच्छ दिला एक वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून. फोटोग्राफ वगैरे झाले आणि ज्या पद्धतीनं तो सगळा तुम्ही व्हिडिओ बघत असाल, कदाचित आपल्या इथे एका बाजूला प्ले होत असेल हा व्हिडिओ, या सगळ्या मोमेंटमध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात येत असेल की ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी मातोश्रीवरती येऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं हे पर्सनली उद्धव ठाकरे यांना प्रचंड आवडलेलं आहे. कारण त्यांच्या चेहऱ्यावरती जो काही तुम्हाला स्माईल दिसतोय, जे काही तेज दिसतंय, हे आनंदाचं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला म्हणजे फार कमी चान्सेस आलेत जे राज ठाकरे मातोश्रीवरती आलेत, जवळजवळ 6-7 वर्षानंतर एकदा आलेले. अमित ठाकरे 2019च्या वेळेला त्यांचं लग्न होतं आणि त्या लग्नाची पत्रिका घेऊन ते मातोश्रीवरती देण्यासाठी आले होते. त्याच्यानंतर 6 वर्षानंतर पहिल्यांदा राज ठाकरे मातोश्रीवरती आलेत आणि तेही शुभेच्छा देण्यासाठी. कारण बऱ्याच वेळेला सोशल मीडियावरती, ट्विटरवरती आणि फेसबुक, इंस्टाग्रामवरती वगैरे शुभेच्छा देऊन नेते मोकळे होतात. आता या सगळ्या गोष्टींचा राजकीय अर्थ काय काढला जातोय की ज्या पद्धतीनं म्हणजे मराठी मुद्दा हा जिंकल्यानंतर, हिंदी भाषा सक्तीचा हा निर्णय मागे घेतल्यानंतर वरळी डोम या ठिकाणी जो काही कार्यक्रम झालेला आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्या आतुरतेनं लोकं त्या ठिकाणी आलेली आणि उत्सुकतेने ती लोकं बघणार होते तो क्षण, ते जो बघितला त्याच्यानंतर असं वाटत होतं की हे दोघं भाऊ आता कधीच तुटणार नाहीत किंवा एकत्र येतीलच आणि एकत्रच राहणार, जे की उद्धव ठाकरेंनी सांगितलं पण होतं. परंतु नंतरच्या काही काळामध्ये स्वतः राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की कुठल्याही संदर्भातली भूमिका तुम्ही मला विचारल्याशिवाय पत्रकारांना किंवा मीडियामध्ये मांडू नका. आणि युतींच्या संदर्भात देखील त्यांनी सांगितलं की आमची ही भेट होती, आमची एकत्र येणं हे होतं, हे फक्त मराठी भाषेच्या मुद्द्यापुरतं होतं, यामध्ये राजकीय अर्थ लावू नका, निवडणुका फार पुढे, ज्या त्या वेळेला आपण बघू. आणि या गोष्टीनंतर सगळ्या ह्यांच्या दोघांच्या एक होणं किंवा युतीमध्ये येणं या सगळ्या चर्चा थांबल्या होत्या. परत आता मी तुम्हाला एक गोष्ट याच्यामध्ये आणखी सांगतो. राज ठाकरे यांनी बाळकडू हे त्यांनी अत्यंत लहानपणापासून पिलेले आहे. बाळासाहेब ठाकरेंचा स्वभाव त्यांनी बघितलेला आहे, त्यांचं वागणं, उठणं, बसणं, विचार करणं, त्यांचं थिंकिंग प्रोसेस, काय विचार करतात, कसं करतात. आणि दोघेही व्यंगचित्रकार असल्या कारणामुळे त्यांची विचार करायची जी काही पद्धत आहे हे सेम आहे दोघांची. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे मीडिया कसा मॅनेज करायचा, एक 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 टप्पा कसा पार पाडायचा.
म्हणजे समजा जर त्याच वेळेला युती देखील करून टाकली असती तर मीडियामध्ये तो एक हे असतं ना, क्युरियासिटी असते ना, कधी होणार कधी होणार, हा प्रश्न उपस्थितच झाला नसता. आणि जोपर्यंत हा प्रश्न उपस्थित होत नाही तोपर्यंत मीडियामध्ये याची चर्चा होत नाही. या गोष्टी माहिती आहेत सगळ्या ह्या राजकीय नेत्यांना. त्या पद्धत मग त्या म्हणजे गोष्टीमध्ये राज ठाकरेंचा हात कोणी पकडू शकत नाही मीडिया हँडल करण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आज एक सुखद धक्का दिला सर्व महाराष्ट्रातल्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना. आता राजकीय गोष्टी अशा चालल्या आहेत की ह्या दोघं कधी एकत्र येणार. आता एक गोष्ट मात्र नक्की झाली, ह्या दोघांचे जे काही मनभेद होते, मनभेद याच्या पाठीमागे जायला आपल्याला 2002चं काळ जावं लागेल, महाबळेश्वरचं शिवसेनेचं अधिवेशन. पण त्याच्या अगोदरपासून त्यांच्या दोघांमध्ये मनभेद सुरुवात व्हायला झाली होती. कारण ज्यावेळेला राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत पूर्ण महाराष्ट्र दौरा करत होते, आत्ताच्या नवीनची पिढी त्यांना खरं तर ही गोष्ट माहीत नाही, परंतु महाराष्ट्रातला क्वचित असे नेते असतील ज्यांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, त्यापैकी राज ठाकरे एक होते. 90च्या काळामध्ये अख्खं महाराष्ट्र त्यांनी बाळासाहेब ठाकरेसोबत पिंजून काढला होता. त्यावेळेला उद्धव ठाकरेंना फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट होता, ते अजिबात राजकारणामध्ये लक्ष देत नव्हते. आणि त्याच्यानंतर मग असं वाटत होतं की shivsena बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेनेचा उत्तराधिकारी हे राज ठाकरे होतील किंवा कार्याध्यक्षपदाची जी माळ आहे ती राज ठाकरेंच्याच गळ्यामध्ये पडणार आहे, कारण उद्धव ठाकरेंना इंटरेस्ट नाही आहे आणि बाकीचे त्यांचे जे बंधू आहेत ते राजकारणामध्ये कधी आलेच नाहीत. आणि अचानकपणे उद्धव ठाकरेंना फोटोग्राफी सोडून जो इंटरेस्ट यायला लागला ते राजकारणामध्ये, आणि ते त्यावेळेला विद्यार्थी सेनेची काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये ते जास्त रमू लागले उद्धव ठाकरे. हा सगळा प्रकार आहे. खरं तर ह्या गोष्टी आता बोलण्याचे काही अर्थ नाहीत, परंतु मनभेद कुठून सुरू झाले ते सांगतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू ते राजकारणामध्ये आले आणि 2002 साली तर ते डायरेक्ट शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये, जे महाबळेश्वरला अधिवेशन पार पडलं, त्याच्यामध्ये त्यांनी घोषणा करून टाकली की शिवसेनेचे कार्याध्यक्षपदी उद्धव ठाकरे हे असतील म्हणून. आणि त्याच्यानंतर मग ते बाहेर पडले 2005 साली, 2006 साली पक्ष काढला आणि त्यांनी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सुरू केला आहे. त्याच्यानंतर ते वारंवार एक गोष्ट बोलून दाखवतात. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना 7 नगरसेवक निवडून आले होते आणि ते त्यांच्या फॅमिली क्रायसिसमधून जात होते. मला वाटते कोणाच तर त्यांच्या घरामध्ये ऑपरेशन देखील मोठं झालेलं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये शिवसेनेने त्यांचे एक 7 नगरसेवकापैकी 6 नगरसेवक हे फोडले होते. फोडून म्हणजे त्यांच्या बाजूला घेतले होते आणि त्यांच्याकडे फक्त एकच नगरसेवक राहिले होते. ह्या सगळ्या गोष्टी मनभेद वाढण्यासाठी कारणीभूत ठरल्या होत्या. बाकीच्या अजून गोष्टी असतील, परंतु आजचं वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी स्वतः राज ठाकरेंचं येणं या गोष्टीचं संकेत आहेत की त्यांनी पूर्णपणे, दोघांनी पूर्णपणे मनभेद हे विसरलेले आहेत.
आता फक्त दोघांची पक्ष असल्याकारणामुळे युती करायची असेल तर कोणत्या मुद्द्यांवरती करावी लागेल, कारण दोघांचीही राजकीय पक्ष आहेत, दोघांनाही आपापले पक्ष वाढवायचेत, मोठे करायचेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचा देखील जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती देखील भाष्य करायचं आणि दोघांना एकत्र येऊन लढायचे. ह्या सगळ्या गोष्टीचा जरी प्रवास असला तरी एक गोष्ट मात्र नक्की की मनभेद विसरलेत. आता मतभेद आणि दोघांच्या मधली जी काही राजकीय भिंत आहे ही भिंत पडून हे दोघंजण कधी राजकीय घोषणा एकत्र करतायत याकडे पूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय, लक्ष लागले. आणि मला वाटतं ते आता इतक्यात होणार नाही. ज्यावेळेला निवडणुका महानगरपालिकेच्या जाहीर होतील, लागतील, त्यावेळेला कदाचित हे दोघं एकत्र येऊ शकतात. एकनाथ शिंदेंसाठी एक मोठा धक्का मानला जातो या सगळ्या प्रकरणामध्ये. राज ठाकरे भेटून गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर त्यांनी एक ट्विट केलं आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या ट्विटमध्ये काही ना काहीतरी लपलेलं असतं, दडलेलं असतं. तेच दडलेलं ते पूर्ण विरोधकांना किंवा सत्ताधारी पक्षांना पचलेलं नसावं. त्यामध्ये त्यांनी माझे मोठे बंधू shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे आज यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांनी अशा शब्दाचा उल्लेख केला. म्हणजे तुम्ही विचार करा, shivsena प्रमुख आता राज्यामध्ये कोर्टामध्ये खरं तर हा मॅटर चालू आहे की shivsena नक्की कोणाची. एकनाथ शिंदे हे बोलतात की शिवसेनेचा मुख्य मालक मीच आहे, माझी shivsena आहे. आणि नंतर ते कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने पण काही म्हणजे निवडणूक कमिशन म्हणजे जे निवडणूक अधिकारी आहेत, आयोग आहेत, त्या आयोगाने देखील shivsena उद्धव एकनाथ शिंदेची असं सांगितलं आणि shivsena UBT Uddhav Balasaheb Thackeray गटाला एक नाव दिलं, UBT नाव दिलं आणि तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हे नाव कंपल्सरी पुढे लावायचं आहे, पण ते एकनाथ शिंदेसाठी लागू नाही. आणि आज त्यांच्या राज ठाकरेंच्या ट्विटमध्ये shivsena पक्षप्रमुख हा उल्लेख करणं हे दाखवून देतं, हे सांगून जातं की शिवसेनेचे खरे पक्षप्रमुख हे उद्धव ठाकरेच आहेत, ते एकनाथ शिंदे नाही आहेत. त्यांनी वारंवार ही गोष्ट बोलून पण दाखवले की एकनाथ शिंदेंनी आमदार घेऊन जावं, कार्यकर्ते घेऊन जावं, मंत्री घेऊन जावं, सगळं काही घेऊन जावं, पण त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला घेऊन गेले किंवा त्यांचं नाव घेऊन जाणं हे राज ठाकरेंना पटलं नव्हतं. त्यांनी त्याही वेळेला बऱ्याच वेळेला त्यांच्या बोलण्यातनं सांगितलं होतं आणि त्यांनी पुन्हा एकदा आज ते दाखवून दिलं. आता येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि बाकीच्या सगळ्या देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे यांचे सगळ्यांचे राज ठाकरे यांच्याशी चांगले संबंध आहेत, परंतु हे संबंध किती चांगले आहेत हे येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. खरं तर ह्या दोघांनी एकत्र आल्यानंतर किती ताकद निर्माण होईल ह्याचा परिचय त्यांना आलेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये नक्की अशा प्रकारचे काहीतरी विचार करतील असं आपण अपेक्षा करूया. आणि जे आजचा आनंद महाराष्ट्राला मिळाला किंवा दोन भाऊ ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला नक्की महाराष्ट्र हा सुखावतो, आपण बऱ्याच वेळा बघितले.
त्यामुळं भविष्यामध्ये महाराष्ट्राला सुखावणारे असे क्षण येतील का, अशा आशा आपण सोडूया. बाकी ह्या दोघांच्या आजच्या भेटीपाठीमागे खरं तर 20-25 मिनिटाची भेट होती, पूर्ण अर्धा तास ते मातोश्रीवरती थांबलेले. सगळ्या आतमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं जिकडे ते बसायचे वगैरे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बघितलं, व्यंगचित्र जी बाळासाहेबांनी काढली होती ते त्यांनी बघितले. या सगळ्या गोष्टी बघितल्या याचा अर्थ एकच आहे की मनाचं त्यांचं वाद मिटलेले आहेत आणि ते आता मनोमिलन त्यांचं झालेलं आहे असं आपण ऑलरेडी समजून चालूया. बाकी या पलीकडे जाऊन तुम्हाला काय वाटतं, खरंच हे दोघंजण एकत्र येतील का, किंवा ही एकत्र येण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत का, किंवा हे फक्त दाखवण्यासाठी आहे आणि निवडणूक आल्यानंतर एक वेगळाच काहीतरी निर्णय होईल? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय आहे, आणि हे दोघं एकत्र आल्यानंतर तुम्हालाही आनंद वाटतो का किंवा होतो का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा जाताना एक कळकळीची विनंती, ती पोस्ट डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये असलेली पोस्ट नक्की वाचा आणि तुमच्या पद्धतीने इच्छाशक्तीनुसार जी काही तुम्हाला शक्य असेल ती मदत नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.